नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवरील यशोगाथा सिरीजला खूप प्रेम देत आहात, त्याबद्दल धन्यवाद. आज आपल्या यशोगाथा सिरीजमधील 10वा दिवस आहे. या अगोदर आम्ही यशोगाथा सिरीजमध्ये चांडाळ चौकडीच्या करामतीमधील लोकप्रिय कलाकार, इंटरनॅशनल पुढारी रामभाऊ, दरोड्याची भूमिका करणारे बाळासाहेब, तंटामुक्त अध्यक्ष सुभाषराव, पोलीस पाटलाची भूमिका करणारे बलभीम पाटील, रामभाऊचे सासरे अण्णा, गणा पैलवान, अमीर होळे आणि उज्जैन पवार यांचा जीवनप्रवास हे व्हिडिओ बनवलेले आहेत. त्या व्हिडिओवर खूप प्रेक्षकांच्या कमेंट आल्या की चांडाळ चौकडीच्या करामतीमधील लोकप्रिय कलाकार संजू मेंबर यांचा जीवन प्रवास हा व्हिडिओ बनवा, म्हणून आम्ही आज घेऊन आलोय चांडाळ चौकडीच्या करामतीमधील लोकप्रिय कलाकार संजू मेंबर यांचा जीवन प्रवास. जर तुम्हाला अजून कोणाचा व्हिडिओ बघायचा असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. संजू मेंबर हे लहानपणापासून खूप करामती होते. पोरांसोबत खेळणे, हिंडणे, जनावर घेऊन हिंडणे, म्हशीवर बसणे, गोट्या खेळणे, झाडावर चढणे सर्व काही लहानपणापासून करायचे. संजू मेंबरला त्यांच्या वडिलांनी शाळेत जा म्हणाले की आज सुट्टी आहे असं म्हणायचे. शाळेत वडील पाठवू नये म्हणून माझं पोट दुखतंय, माझा पाय दुखतंय असे नाना प्रकारचे सोंग करायचे. संजू मेंबरची लहानपणी परिस्थिती खूप नाजूक होती. संजू मेंबर यांच्या वाटीला खूप संघर्ष आलेला आहे. त्यांच्या घरी आज जेवण्यासाठी आहे तर उद्या नाही असा काळ होता. संजू मेंबर यांचं कुटुंब हे दुसऱ्याच्या घरात राहत होते. त्यांना स्वतःचं घर नव्हतं. ते दुसऱ्याच्या घरात भाड्याने राहायचे. पण आता संजू मेंबर यांनी स्वतःची जागा घेऊन नवीन घर बांधलेलं आहे. तसेच संजू मेंबर यांच्या घरी गॅरेज आणि वॉशिंग सेंटर असं दुकान आहे. ते त्यांचे बंधू बघत असतात. संजू मेंबर यांचा स्वभाव हा लहानपणापासूनच तिरकट आहे, पण ते घरातील सर्व सदस्यांना सोबत घेऊन चालक असतात. हे आहेत संजू मेंबर यांचे आई वडील. यांना संजू मेंबर यांच्या चांडाळ चौकडीच्या करामती या वेबसिरीजमधील अभिनयामुळे खूप आनंद होत असतो. या आहेत संजू मेंबर यांच्या पत्नी सौ अश्विनी संजय खलाटे. या संजू मेंबर यांच्या सोबत खंबीरपणे उभे असतात, त्यांना सपोर्ट करत असतात. चांडाळ चौकडीच्या करामती ही वेबसिरीज आणि त्यातील संजू मेंबर हे पात्र प्रेक्षकांच्या आवडीचं आणि खूप जवळचं आहे. संजू मेंबर यांचा अभिनय, चालबाजपणा, लावालावी करणं, खोड्या करणं, वेगवेगळे डाव रचणं हे प्रेक्षकांना खूप भावतं आणि प्रेक्षक त्याचा खूप आनंद घेत असतात. संजू मेंबर यांचं कुटुंब हे एकत्र पद्धतीचं आहे. त्यांच्या कुटुंबामध्ये त्यांचा भाऊ, वडील, त्यांची आई हे सर्व एकत्र राहत आहेत. संजू मेंबर यांना एकत्र कुटुंब पद्धत आवडते आणि ते एकत्र कुटुंब पद्धतीनेच राहतात. हे आहेत संजू मेंबर यांची मुले सोहम संजय खलाटे आणि उत्कर्ष संजय खलाटे. हे सध्या 12वीत आणि 10वी या वर्गात शिकत आहेत. संजू मेंबर यांचे बंधू गोरख खलाटे हे आहेत. या आहेत त्यांच्या पत्नी आणि मुले. संजू मेंबर यांच्या भावाचा शेती तसेच वॉशिंग सेंटर असा व्यवसाय आहे. संजू मेंबर हे बाळासाहेब, रामभाऊ आणि सुभाषराव यांच्याबरोबर गावोगावी जाऊन पथनाट्याचा प्रयोग करत असायचे. त्यांच्या पथनाट्यातून व्यसनमुक्ती, गावगावातील संस्कृती हे त्यांच्या पथनाट्यातून विविध प्रकारचे विषय मांडण्याचे काम करायचे. संजू मेंबर यांना लहानपणापासून अभिनयाची आवड लागलेली आहे. याच अभिनयाला चांडाळ चौकडीच्या करामती या वेबसिरीजची जोड मिळाल्यामुळे त्यांना प्रसिद्धी मिळाली आणि संपूर्ण महाराष्ट्रांनी त्यांना डोक्यावर घेतलेलं आहे. संजू मेंबर हे त्यांच्या गावातील हायस्कूलमध्ये शिपाई म्हणून कामाला आहेत. याच हायस्कूलमध्ये ते शिपायाचं काम सध्या करत आहेत. संजू मेंबर यांचा स्वभाव हा जसा वेबसिरीजमध्ये आपण बघत आहोत अगदी लहानपणापासून तसाच आहे. शाळेत असल्यापासून त्यांचा स्वभाव हा खोडकर आहे. पाचवीत असताना संजू मेंबर यांच्या पायाला पोलिओ झाला होता. त्यामुळे त्यांचा एक पाय आपल्याला अपंग झालेला दिसून येतो. तरी पण संजू मेंबर हे गप्प बसायचे नाहीत. संजू मेंबर बाळासाहेब, सुभाषराव आणि रामभाऊ हे अगदी लहानपणापासून मित्र आहेत. यांच्याबरोबर पोहायला जाणे, जांभळ काढण्यासाठी झाडावर चढणे, जांभळ काढणे यांसारखे प्रयोग ते करत असत. सारखं कोणा ना कोणासोबत तरी भांडणे, त्यांच्या घरी गावातील लोक तक्रार घेऊन यायचे. असा त्यांचा लहानपणापासून खोडकर स्वभाव आहे. संजू मेंबर यांचं प्राथमिक शिक्षण हे कांबळेश्वर या गावातील प्राथमिक शाळेत सातवीपर्यंत झालेलं आहे. पुढे सातवी ते दहावी असं शिक्षण सांगवी येथील कर्मवीर भाऊराव विद्यालय येथे झालेलं आहे. लहानपणी संजू मेंबर, बाळासाहेब, सुभाषराव, रामभाऊ यांना क्रिकेटची खूप आवड होती. त्यांची क्रिकेटची एक टीम होती. ते खूप क्रिकेट खेळायचे. क्रिकेटमुळं त्यांच्यात खूप वाद व्हायचे, पण नंतर काही वेळाने ते पुन्हा एकत्र यायचे. संजू मेंबर आणि बाळासाहेब यांचं घर हे अगदी जवळजवळच होतं. त्यामुळे त्यांच्या घरच्यांचे खूप जवळचे संबंध होते. ते एकमेकांच्या घरी जेवण्यासाठी जायचे. त्यांचं संपूर्ण मित्रमंडळ कायम त्यांच्यासोबत असायचं. संजू मेंबर यांना क्रिकेटची आवड होती, पण त्यांचा एक पाय अपंग होता. जरी त्यांचा एक पाय अपंग असला तरी संजू मेंबर कुस्ती खूप चांगली खेळायचे. चांगल्या चांगल्या पहिलवानांना संजू मेंबर यांनी आसमान दाखवलेलं आहे. त्या काळात ते चांगल्या चांगल्या पहिलवानांसोबत कुस्ती करायचे. संजू मेंबर हे रामभाऊ, बाळासाहेब आणि सुभाषराव यांना लागलेला एक जळू आहेत. संजू मेंबर हे चांडाळ चौकडीच्या करामती या वेबसिरीजमधला एक अविभाज्य घटक आहेत. त्यांच्याशिवाय रामभाऊ, बाळासाहेब
आणि सुभाषराव ही त्रिमूर्ती आणि चांडाळ चौकडीच्या करामती ही वेबसिरीज अपूर्ण आहे. संजू मेंबर हे सदैव त्यांच्याशी जोडले गेलेले आहेत. संजू मेंबर खरोखर एक व्यक्तिमत्व आहेत. चांडाळ चौकडीच्या करामतीमधील
त्रिमूर्ती आणि संजू मेंबर यांनी संपूर्ण महाराष्ट्रासमोर मैत्रीची ताकद आणि चांगल्या मित्रांच्या समितीमुळे काय होऊ शकतं याचं उत्तम उदाहरण समोर ठेवलेलं आहे. तर मित्रांनो, आज आपण चांडाळ चौकडीच्या करामती या वेबसिरीजमधील लोकप्रिय कलाकार संजय मेंबर यांचा जीवनप्रवास हा व्हिडिओ बघितलेला आहे. जर तुम्हाला अजून कोणाचा जीवन